मित्रांनो, bigg boss हिंदीच्या एकोणीसाव्या पर्वाचा अभिनेता gaurav Khanna ठरला आहे. यंदाच्या पर्वाचा विजेता pranit more व्हावा अशी असंख्य bigg boss प्रेमींची इच्छा होती. मात्र प्रेक्षकांचा लाडका महाराष्ट्रीयन भाऊ तिसऱ्या क्रमांकावर शोमधून एलिमिनेट झाला. त्यामुळे प्रणितच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि काही लोकप्रिय marathi कलाकारांनी प्रणितला या संपूर्ण बिग बॉसच्या प्रवासादरम्यान प्रचंड सपोर्ट केला होता. त्याला जास्तीत जास्त मतं मिळावीत यासाठी प्रेक्षकांनी व्होटिंग करण्याचं आवाहन देखील केलं होतं. मात्र महाअंतिम फेरीत प्रणितला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. प्रणितने शोप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या, सर्वांचे आभार मानले. पण यावेळी भाईजानने त्याला एक महत्त्वाचा सल्ला दिला. सलमान प्रणितला म्हणाला, तू माणूस म्हणून खूप छान आहेस. हार्ड लक. फक्त एक गोष्ट इथून पुढे कायम लक्षात ठेव, कधीही the pranit more show आता फ्रीमध्ये करू नकोस. यावेळी त्याची आई-बाबा देखील शोमध्ये उपस्थित होते. दरम्यान यंदा बिग बॉसच्या घरात pranit more हा एकमेव marathi स्पर्धक सहभागी झाला आहे. स्टँडअप कॉमेडियन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या pranit मोरेने अल्पावधीतच सर्वांची मने जिंकून घेतली. सोशल मीडियावर सर्वत्र त्याची क्रेझ निर्माण झाली. चाहते त्याला महाराष्ट्रीयन भाऊ म्हणून देखील ओळखतात. आपला जवळचा gaurav Khanna शो जिंकल्यानंतर pranit तेवढाच आनंदी झाला होता. त्याने शोमधून एक्झिट घेतल्यावर चाहत्यांनी अनफेअर इव्हिक्शन, निदान pranit टॉप टूमध्ये असायला हवा होता अशा कमेंट्स केल्या आहेत. धन्यवाद.